Hello guys, welcome back to Mani's lifestyle. Guys, खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते मी, कारण की तेवढा वेळच नसतो. पण तरीसुद्धा चला चांगलं आहे, म्हणजे वेळ आहे. बहिणीच्या मुलीचं लग्न आहे आणि आम्ही दोघी पोचलोत, मी आणि माझी मुलगी, पार्लरला, कारण का आम्हाला फेशियलला वगैरे मला तर वेळ नव्हता आणि फक्त मला मेहंदी काढायची होती. तर पार्लरमध्ये मी आलेली आहे. आत्ता आम्हाला जायचं आहे कोकणामध्ये लग्नाला, तर त्याच्यामुळे खूप घाई झालेली आहे. तरीसुद्धा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे जसा आहे तसा. आणि म्हटलं तुम्हालाही कळून दे की आमच्या घरामध्ये शुभकार्य आहे म्हणून. तर घाईघाईने आम्ही निघालो. हे ट्रेन आमची 7ची होती, थोडी लेटच झालेली. तर ट्रेनमध्ये बसलो आणि कोकणात जायला आम्ही निघालेलो आहोत, कारण की आम्ही गेल्यानंतर लगेचच हॉटेल बुक केलेलीच होती बहिणीने. त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, आई माझी बसलेली, आणि नंतर मग थोडं खाली विरंगुळा म्हणून फिरायला आलो, कारण गाडीत बसून बसून पाय खूप दुखायला लागले होते. तर बाहेर आल्यानंतर नवरी मुलगी आणि माझ्या दुसऱ्या बहिणीची मुलगी, या सगळ्या तिचे लहान मुलं, हे आम्ही थोडीशी मस्ती करण्यासाठी बाहेर पडलेलो आहेत. तर हॉटेल खूप सुंदर होतं आणि खरंच कोकण खूप छान होतं. एवढं सगळं रेकॉर्ड नाही करता आलं मला, व्हिडिओ नाहीच काढता आले, कारण की वेळ फार कमी होता. दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला हळदीची तयारी करायची होती. हे आमचं रात्रीचं डिनर होतं तिकडे. पण पहिल्या दिवशी म्हणजे कोकणातलं जेवण एकदम मिळमिळीत असतं, ते काय आम्हाला आवडलेलं नव्हतं, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही थोडंसं स्पायसी जेवतो. तर हे थोडा एन्जॉय करायला लग्नाचं घर आहे, बुकिंग केलेली हॉटेलमध्ये, म्हणून मग थोडा एन्जॉय करत होते लहान मुलं. आणि खूप मज्जा मस्ती धम्माल आली सगळ्यांची आणि खूप बरं वाटलं, सगळे एकसोबत होते म्हणून एन्जॉय केला सगळ्यांनी लग्न. ही छोटी आहे आपली बहिणीच्या मुलीची मुलगी आणि सुरेख डान्स करत होती, सुंदर. तर हे नंतर आम्ही लोक थोडंसं डान्स करण्याची प्रॅक्टिस करत होतो. तर एन्जॉय खूप केला आणि अशी वेळ पुन्हा पुन्हा परत येत नसते, म्हणूनच मग आम्ही ज्याला पाहिजे तसं त्याने डान्स केला, ज्याला जसं वाटलं त्याने तशी मस्ती केली. खूप धम्माल मस्ती, खूप एन्जॉय केला आम्ही लोकांनी.
हे बघा, डान्स करतात ते सगळेजण आणि मजा आली, कमालीची मजा आली. कारण सर्वच रेकॉर्ड नाही करू शकत होते, कारण दुसऱ्या दिवशी लगेच आमचा हळदीचा प्रोग्राम होताच, म्हणून रात्री जेवढं झालं तेवढं केलेलं आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला हळदीचा प्रोग्राम होता. हे बघा, कोकण खूप खूप छान होतं, पण रस्ते खूप वळणाचे होते, भीती तेवढीच वाटत होती आणि ट्रेनने आलो तेव्हा तर फार भीती वाटत होती. हे असं हॉटेल होतं आमचं आणि सकाळ झालेली, आता हळदीची वेळ झालेली आमची. हे आता संध्याकाळच्या वेळेस चुडा वगैरे भरणं सगळा प्रोग्राम आमचा बाकी होता. हळद लावणं, बरेचसे प्रोग्राम त्याच्यामध्ये झालेत आणि छान वाटलं. ही नवरी मुलगी बसलेली अतिशय, सगळं आमची फॅमिली, ही आई माझी. आणि आम्ही पुन्हा संध्याकाळी हळदीनंतर जेवायला आलेलो आहोत हॉटेलमध्ये. हळदीमध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं चिकन हंडी, बिर्याणी वगैरे छान होतं. मग नंतरचं जेवण अतिशय म्हणजे आम्हाला पाहिजे तसं स्पायसी वगैरे होतं. हॉटेल अतिशय सुंदर होतं. कमळाची अशी फुलं छान असे टबमध्ये लावलेले मला खूप खूप आवडले ते. आजूबाजू सगळे आमसुलाचे झाडं वगैरे खूप मोठे प्रचंड प्रमाणात होते. आणि खरंच कोकण मला आवडलेलं आहे. वेळ मिळाला तर पुन्हा एकदा जाणार. परिसर छान, रम्य, मस्तच होता. दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही नाश्त्याला आलो, मिसळपाव. सगळ्यांनी पुन्हा नाश्ता वगैरे केला, कारण की आम्हाला आत्ता मात्र लग्नाला जायची घाई होती. 12चं लग्न होतं म्हणून आम्ही पटकन नाश्ता आवरला आमचा आणि जो तो ज्याच्या त्याच्या रूममध्ये गेला. हे झालं लग्नाची तयारी आमची. पूर्ण शूट नाही करू शकले मी, कारण की कार्यक्रमामध्ये मीच पुढे होते तिकडे, तर त्याच्यामुळे मला नाही वेळ मिळाला तेवढा. स्टेजवरती आम्हीच होतो मुलीचं सगळं बघायला करायला. त्याच्यानंतर आम्ही चाललेलो त्यांच्या घरी आलो आम्ही आणि हे त्यांचं पूर्ण शेत वगैरे ते आम्हाला दाखवत होते. खूप छान करवंद एवढी होती, उन्हामध्ये शूटिंग पण करता येत नव्हती आणि खूप कमी वेळामध्ये पटापट जेवढं होता येईल तेवढं केलं मी.
खूप छान होतं. हे करवंद, फणस, पुन्हा काजू आणि घनदाट जंगल अगदी घराच्या शेजारी. घरं पण खूप छान आहे. हे असे दगडांचे घरं होते त्यांचे, चिरा बोलत होते ते आणि खूप छान होतं. करवंद तर अगदीच बाजूला होते आणि बघा केवढे करवंद आहेत हे. आम्ही मनसोक्त खाल्ले न धुता, <laughs> नॅचरल. छान वाटलं, पण मस्तच वाटलं करवंद खाऊन. गोड रसाळ छान होतं. हे होतं यांचं कोकण. त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला आता घरी जायचे वेध लागलेले, पण आम्ही थोडं बाहेर फिरायला गेलो होतो. खूप सुंदर होते. फणस दिसत नाही आहे, पण खूप वरती होते आणि मोठे मोठे फणस होते, त्याच्यामुळे मी काही जास्त कव्हर नाही करू शकले, तरी दिसतंय व्हिडिओमध्ये. पण कोकण पाहावं तेवढंच म्हणजे हे नाही आहे, खूप मोठं आहे. हे त्यांचे जुने घरं दाखवत होते ते आम्हाला की पूर्वीचे. नंतर आम्ही परतीचा रस्ता घेतला आणि तिकडनं निघालो घरी यायला. छान वाटलं. नंतर आम्ही तारकली बीचला जायचं ठरवलं मालवणमध्ये आणि तारकली बीचला आलो. थोडं शांत आणि निवांत. त्यांचे घरं पण तिथे सुद्धा ती नर्मदा रेती वगैरे पूर्ण समुद्राची तिथे आलेली होती त्यांच्या घरांजवळ. असा हा रस्ता होता. पण बीच अतिशय सुरेख होता आणि खूप सुंदर. तुम्हाला पण वाटत असेल असंच निवांत जागी कुठेतरी जावं तर खूपच छान. म्हणजे गर्दी अजिबात नाही, स्कुबा ड्रायव्हिंग वगैरे सगळं काही होतं तिथे, पण तेवढा वेळ नसल्याकारणाने आम्ही थोडं फिरलो. मिस्टर, मुलं आणि मी चौघच होतो आम्ही. खूप छान होतं, गर्दी नव्हती, स्वच्छ पाणी, अथांग सागर, खूप धमाल, मस्ती, मज्जा, निवांत वाटलं. मनातलं काहीतरी गोष्टी, हितगुज, एकामेकांशी बोलणं, हे सगळं खूप खूप सुरेख होतं. ते क्षण पुन्हा अनुभवायला आवडतील मला. एवढं सुंदर होतं, खूप सुंदर. कारण आमच्या मुंबईचे बीच जे आहेत तिथे खूप कडेलोट गर्दी असते आणि त्याच्यामध्ये असं निवांत नाही मिळत, पण इकडे खूप सुंदर असं निवांत होतं, त्याच्यामुळे खूप मज्जा आली. गाईज, तुम्हाला जर जायचं असेल तर नक्की जा, छान वाटेल, मन प्रसन्न होतं, फ्रेश वाटतं.
आम्ही फोटो वगैरे काढले तिथे, आलो घरी. चलो bye, tata, see you.